राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. द्या द्या न्याय द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
आंबेडकरांचा, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. अरे ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. अरे ये सरकार वो सरकार, अरे ये सरकार वो सरकार.
स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करतो आहे, पण शोकांतिका ही आहे, ज्या घटनाकारांनी, ज्या महामानवांनी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, या भारताच्या स्वातंत्र्याच्या मध्ये योगदान दिलं आणि या भारतामध्ये सगळे शांततेत कायद्या सुव्यवस्थेमध्ये नांदतायत, त्याच महापुरुषाची विटंबना काही विकृत, बघा जो विटंबना करतो तो विकृत असतो, विटंबन करणारा, करायला लावणारा हा महा, त्याला शिवी येते तोंडामध्ये, हा महा मादरचोद असतो, तो त्याच्या सख्या आईला पण होत नाही. आणि अशा लोकांच्या माध्यमातून हे विटंबनाचे प्रकार होतात. हे आत्ताचं प्रकरण नाहीये, तुम्ही खैरलांजी प्रकरण पाहून घ्या, घाटकोपर प्रकरण पाहून घ्या किंवा अनेक प्रकरणं पाहून घ्या साथियो. म्हणून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आणि आपल्या हातून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, अनुचित कृत्य घडणार नाही, याची जबाबदारी आपली तेवढीच आहे, कारण बाबाची लेकरं आपण आहोत. आणि भारतीय संविधानाचे घटनाकार, शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या केवळ बोट तोडलाय ना, केवळ बोर्ड तोडण्याचा कार्यक्रम आहे आणि ज्यांनी तोडलंय त्याला पोलीस प्रशासन नक्कीच शासन करेल आणि त्याचा तपास त्या दिशेने चालू आहे. आपल्याकडे काही लीड्स मिळालेल्या आहेत, कोणी ते केलं आहे, का केलं आहे याचा शोध लवकरच लागेल, पण कोणी केलं आहे आज आपल्याकडे ती लीड्स मिळालेली आहे. त्यामुळे तो कोणी केलं हा मुद्दा, पण तो का केलं हा मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे. म्हणून तुमचं शांततेने प्रोटेस्ट करायचा आहे, प्रोटेस्ट करा, पण एका संविधानिक चौकटीमध्ये राहून तो प्रोटेस्ट झाला पाहिजे, कायद्याला धरून कायद्याच्या आधारावर तो प्रोटेस्ट झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या आपल्या काही मागण्या असतील त्याची आपण चर्चा करू, चर्चा करून त्या मागण्या त्या पोलीस स्टेशन आणि प्रशासन, म्हणजे मी तर इथे आवाहन करतो साहेब, आज स्वातंत्र्य दिन आहे,
साहेबांना इथे घ्या भाऊ, साहेबांना घेते, त्यांची प्रतिक्रिया घेऊ ना आपण.
सर्वांच्या सर्वांच्या जन साहेबांना इकडे होते तर त्याच्या मागे एक ब्रेन काम करत असतो, एक मेंदू काम करत असतो.
त्यांना इथे घ्या, त्यांची प्रतिक्रिया घेऊ.
का तर आपल्या लोकांमधून प्रतिक्रिया आल्या पाहिजे, आपल्या लोकांनी उत्स्फूर्त काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे आपल्याकडून त्यांना जे अपेक्षित आहे ते घडवून आणण्यासाठी अशा महापुरुषांच्या विटंबना केल्या जातात. आणि हा प्रयोग फक्त शेंदुर्णीत आज पहिल्यांदा झाला असं नाही, महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारतामध्ये हा प्रयोग होत असतो. आणि हे का होतं याचा माइंड आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे की हे का केलं जातं, कारण आपल्याकडून ह्या प्रतिक्रिया काढून घ्यायच्या असतात की आपल्यामधून तो जनउपचक होईल, आपण काही विध्वंसक कृत्य करू किंवा आपल्याकडून काहीतरी कायदा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल आणि आपण ते सगळं तहस नहस करू, या उद्देशापोटी पुतळ्यांचं किंवा महापुरुषांच्या विटंबना होत असतात. शेंदुर्णीचा इतिहास आहे मित्रांनो. सर्व माझ्या उपासक उपासिकांना सगळ्यांना विनंती करून सांगतो की शेंदुर्णीचा इतिहास आहे, आतापर्यंत आपण कायदा सुव्यवस्था कधीच बिघडू दिलेली नाहीये, कधीच गालबोट लावू दिलेली नाहीये. पोलीस प्रशासन असेल किंवा इथले सामाजिक पत्रकार असतील किंवा जे पत्रकार बंधू मीडियावाले असतील त्यांना आपल्याला सहकार्य करायचं आहे. तुमचा निषेध नोंदवणं किंवा तुमचा संताप होणं हे नैसर्गिक आहे. ज्या विकृत मानसिकतेने जे केलेलं आहे ते करण्यामागचं षडयंत्र समजून घ्या. तुम्हाला रस्त्यावर येऊन तुमच्या हातून चुकीच्या गोष्टी घडवणं किंवा हे लिटमस पेपर टेस्ट असते. जसं लिटमस पेपर शाळेमध्ये प्रयोग करताना तांबडा झाला की निळा झाला ही टेस्ट असते, तर तुमची काय प्रतिक्रिया आली पाहिजे, ही प्रतिक्रिया करण्यासाठी आता ज्याने केलं ना तर त्याला करणारा लावणारा दुसरा मास्टर माइंड आहे, त्या मास्टर माइंडचा शोध आपण घेतला पाहिजे, कारण करणारा एक वेगळा आहे आणि त्याला करणार करायला लावणारे वेगळे असतात. म्हणून जे करायला लावतात ते कधी समोर येत नाहीत, जो करतो तो समोर येतो. म्हणून म्हणून आपण सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्यायची, दक्षता घ्यायची. हे संविधान आजचा म्हणजे खऱ्या अर्थानं इथे पत्रकार बंधू आहेत.
आणि आम्ही शंभर टक्के कारवाई करणार आहोत. आपली गुन्हा दाखल करायची प्रक्रिया पण चालू आहे आणि त्यानंतर बाकी आमचे जे टीम आहे वगैरे झाले, रवाना पण केलेली आहे आपण त्या तपासासंदर्भात. गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण पुढची कारवाई कारवाई लगेच करतोय. फक्त आपण अटक आपलं प्रोसेस चालू आहे कारवाई समजा तपासाची, का ते झाल्यानंतर आपण लगेच कारवाई करून घेऊ सगळं क्लिअर झाल्यानंतर.
तुम्ही तो आरोपीला अटक केव्हा करणार?
आणि फक्त मी आता अ, भावांनी जसं जे काय हे केलेलं आहे त्याप्रमाणे आपण आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आहे, घटनेवर सगळा आपला कायदा वगैरे आहे, त्याप्रमाणे फक्त आपण कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा एवढंच मी आपला सर्वांना आवाहन करत आहे.
शेंदुर्णीमध्ये आज महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचा प्रकार घडला होता. नेमकं काय होतं, सध्या काय परिस्थिती?
अ, नमस्कार. अ, काल पहूर पोलीस स्टेशन अंतर्गत शेंदुर्णी या गावामध्ये अ, मध्यरात्रीच्या सुमारास अ, अज्ञात व्यक्तीने अ, म- महापुरुषांच्या अ, ज्या पुतळ्याचे थोडे नुकसान केले होते आणि अ, या नुकसानी अंतर्गत सकाळी अ, थोडासा जमाव जमव जमलेला होता. अ, जो जमाव जमलेला होता गावामध्ये त्या सर्व यांच्या आपण व्यवस्थित त्यांच्याशी चर्चा करून यामध्ये एक संशयित आरोपी, संशयित व्यक्ती आपण निष्पन्न केलेला आहे आणि अ, जी आपली याची अ, फिर्यादीची प्रोसिजर आहे ती आता सध्या चालू आहे. गावामध्ये अ, अ, जो जमाव जमला होता त्यांच्याशी चर्चा करून सर्वच जमावाने आपल्याला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि गावामध्ये सध्या शांतता आहे. अ, पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. सध्या गावामध्ये अ, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा अ, प्रश्न नाहीये, शांतता आहे.
तर ग्रामस्थांच्या काही माग.
जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्या अंतर अ, तिथे सी सी टी व्ही लावण्यात यावेत, या अवैध धंद्यांबाबतच्या मागण्या होत्या. अ, तर त्या सगळ्या मागण्या आपण ऐकून घ- घेतलेल्या आहेत आणि लवकरच यावर त्वरित अ, अ, कारवाई करण्यात येईल. ह्या चर्चेदरम्यान पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, सी ओ हे सर्वच उपस्थित होते. अ, ज्या त्या डिपार्टमेंटच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या सर्व ऐकून घेण्यात आलेल्या आहेत आणि लवकरच त्यावर कारवाई करण्यात येईल. की अ, फिर्याद दाखल करण्याचं काम चालू आहे. याचा जो तपास आहे तो खोलवर जाऊन केला जाईल. तर सर्व नागरिकांनी अ, शा- गावात शांतता ठेवावी आणि अ, अ, पोलीस दलाला सहकार्य करावं. आपल्याला जर काही माहिती असेल, इतर काही गोष्टी निदर्शनास आ- आल्या असेल आपल्या, तर त्वरित पहूर पहूर पोलीस स्टेशनला आपण संपर्क साधावा.